नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 10 मध्ये यंदा मोठी चुरस पाहायला मिळत आहे. गेल्या 15 वर्षांपासून प्रभागाचा कायापालट करणारे विकास पुरुष आणि उद्योजक शशिकांत जाधव यांनी ऑटो रिक्षा ही निशाणी घेऊन अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. त्यांच्या दांडग्या जनसंपर्कामुळे आणि केलेल्या विकास कामांच्या जोरावर त्यांनी आत्तापासूनच प्रभागात मोठी आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे. शशिकांत जाधव यांनी गेल्या दीड दशकात प्रभाग 10चा चेहरा मोहरा बदलून टाकला आहे. नीलकंठेश्वर नगर, जाधव संकुल, राज्य कर्मचारी वसाहत आणि माऊली हॉल परिसर या भागात झालेला सर्वांगीण विकास हा जाधव यांच्या दूरदृष्टीचा परिणाम असल्याचे बोलले जाते. विशेषतः राज्य कर्मचारी वसाहत आणि नीलकंठेश्वर नगरमधील सुसज्ज उद्याने ही त्यांच्याच निधीतून साकारली असून ती आज प्रभागाची शान ठरत आहेत. शशिकांत जाधव यांची ओळख केवळ रस्ते आणि पाणी यापुरती मर्यादित नसून त्यांनी प्रभागातील हजारो तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. अनेक तरुणांना स्वतःच्या पायावर उभे करून त्यांना उद्योजक बनवण्यासाठी त्यांनी घेतलेला पुढाकार हा त्यांच्या नेतृत्वाचा मोठा पैलू मानला जातो. याशिवाय महिलांसाठी मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्याने महिला वर्गाचाही त्यांना मोठा पाठिंबा मिळत असून 15 वर्षात केलेल्या विकासकामांमुळे प्रभागातील नागरिक समाधानी असून त्यामुळे शशिकांत जाधव यांनी विजयाची खात्री पक्की असल्याचे सांगितलं आहे.
आता गेल्या 4 दिवसापासून आम्ही कंटिन्युअसली भागवाईज प्रत्येक एरियामध्ये जातोय आणि पत्रकं ऑलरेडी सगळीकडे माझं चिन्ह मिळाल्यानंतर ते सगळीकडे पूर्ण प्रभागात पोहोचवण्याचं काम आधी आम्ही केलं. चिन्हाच्या मागे मग आता माझे जे काही 20 वर्षापासूनची ह्या प्रत्येक एरियामधील लोकांशी संबंध आहे, ह्या सगळ्या लोकांबरोबर जाऊन त्यांना भेटून गाठून आणि प्रत्येक जणाच्या तोंडात एकच आहे, भाऊ तुम्ही एकटे इथं 15-20 वर्षापासून ह्या प्रभागाला ओळखतात आणि यात एक पण नगरसेवक तुमच्या पुढे उभा नाही की जो दोनदा निवडून आलेला आहे. त्यामुळे ह्या प्रभागातील <coughs> अनेक गोष्टींचं नॉलेज आहे फक्त तुमच्याकडे. मग ती पाण्याची पाईपलाईन असेल, ड्रेनेज असतील किंवा कुठल्या कुठल्या पद्धतीने काय काय काम करायचं. तर मला वाटतं की लोकांना एक तरी या ठिकाणी जुना त्या ठिकाणी माणूस लागणार आहे आणि लोक सुज्ञ झालेले आहेत. बरं, छोटा वार्ड नाही आहे, जवळजवळ 42,000 मतदार आहे आणि लोकसंख्या जर सगळी पाहिली तर ती लाखाच्या वर आहे. आणि मला वाटतं ह्या 1 लाखाच्या वर लोकांना नाशिक महानगरपालिकेकडनं ज्या सुविधा हव्या आहेत किंवा ज्या इथल्या लोकांना ज्या काय आमच्याकडनं गरजा आहेत, मला वाटतं सगळ्यात इझिली आणि ॲक्सेसेबल माणूस म्हणून मी प्रत्येकाच्या तोंडात आहे. आणि 20 वर्ष जे आजचे तरुण पिढी आहे त्यांचे सगळ्यांचे वडील आजोबा हे माझे बऱ्यापैकी चांगले दोस्त आहे. आत्ताच आम्ही आता ह्या सावरकर नगर परिसरात आलो आणि इथं आलो तर निकम साहेबांना लगेच आठवलं की इथं इतकं मोठं झाड होतं आणि ते पाडणं अशक्य होतं.
फार त्रास होता.
तर निकम साहेब त्याच्यावरती दोन शब्द बोलते.
बोला. खूप खूप त्रास होता, घरामध्ये अंधार सुद्धा पडत होता. ते लोक सुखाने आणि आनंदाने सांगतात, तू हे काढल्यामुळं शशीभाऊनी आणि तुम्ही प्रयत्न केले आणि खूप चांगल्या पद्धतीने आमच्या घरामध्ये आज उजेड पडलेला आहे म्हणे. आणि कायम इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम होता, तो पण सॉल्व्ह झालेला आहे. कायम वायरी टच होऊन, ते वायरला टच होऊन, फांद्या टच होऊन त्रास होत होता.
शॉर्ट सर्किट व्हायचं.
खूप चांगलं आहे.
त्यामुळे एकंदरीत ज्या ज्या गल्लीतनं मी जातोय प्रत्येक लोक वेगवेगळा किस्सा सांगतायत, अनुभव सांगतायत. कोणी सांगतं की माझ्या मुलीला ॲडमिशन मिळत नव्हती. एक बाई तर म्हणे की असा असा प्रॉब्लेम झाला आणि भोसला मिलिटरी स्कूलमध्ये ॲडमिशन पाहिजे आणि तुम्ही आता विसरून गेले, पण माझ्या मुलीला त्यावेळेला तुम्ही आम्हाला स्वतःला गाडीत घेऊन आणि ती ॲडमिशन करून दिली. मला वाटतं जे काही गेल्या 20 वर्षात काम केलेलं आहे त्याचा आपल्याला फीडबॅक मिळतोय आणि एकंदरीत वातावरण असं आम्हालाही फिरायला आनंद येतोय की आपण जे केलेलं आहे त्यामुळे लोक समाधानी आहेत आणि या ठिकाणी नक्कीच विजय होईल असं लोकांची खात्री पटायला लागलेली आहे. मी या ठिकाणी सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो, कारण केलेले जे काही काम आहे त्याची परत एकदा आठवण करून देणं म्हणजेच कुठेतरी तुमचा जिव्हाळ्याचा संबंध त्या ठिकाणी ओळखायला येतो.
दरम्यान प्रभागातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि विकासाचा वेग कायम ठेवण्यासाठी जाधव यांनाच पुन्हा एकदा महापालिकेत पाठवण्याचा निर्धार मतदारांनी केला असल्याचे दिसून येत आहे.